दारूबंदीसाठी अनेक वेळा निवेदने देऊन देखील प्रशासनाने कोणतीही कार्यवाही केली नाही. या गावातील महिलांनी एकत्र येऊन दारू दुकानांवर मोर्चा काढत दारू दुकानांवर हल्ला चढवलाय. मात्र दुकानात कोणताही दारूसाठा सापडला नाही. बाहेर एका ओमनी गाडीत दारूसाठा आहे असं समजल्यानंतर महिलांनी आपला मोर्चा थेट गाडीकडे वळवून गाडीत असलेला 1.5 लाखांचा दारूसाठा रस्त्यावर फोडून नष्ट केला आहे. यापुढे पुन्हा दारू दुकाने चालवलीत तर याच पद्धतीने धडा शिकवू असा धडक इशारा देखील येथील नारी शक्तीने दिला आहे.
आम्ही 2002 सालापूर्वी गावामध्ये 2 लायसन धारक दुकानं होते. कलेक्टर कचेरीपर्यंत 5-5 ते 7-7 गाड्या घेऊन दारूबंदी आम्ही केलेली आहे. माझ्याकडं दारूबंदीचे लेटर पण आज तागत आहे. तर मला एवढीच विनंती करायची आहे, आजची जी तरुण पिढी आहे, 50 वर्षाचे पुढचे जे पुरुष आहे यांचं एक ठीक आहे, त्यांचे 10 गेले आणि 5 राहिले, पण जर नवीन पिढी जर बर्बाद होत असेल तर आमच्या समशेरपूर गावाचं किंवा देशाचं भविष्य कसं उभं राहणार, हे मी माझ्या आया बहिणींतर्फे कळकळीची शासनाला विनंती करते. जर हे काही आमच्या आवाजाला साथ देत नसतील, आमच्या म्हणण्याला किंमत नसेल, तर आम्ही आमच्या पद्धतीने काय करायचं आणि काय नाही करायचं ते आम्ही स्वतः ऍक्शन घेणार. कारण घराघरातून दारू विकली जाते, त्याच्यात काही महिला सुद्धा साथ देत आहेत. तर शासनाला परत एक कळकळीची विनंती आहे, जर त्यांच्याच्यानं होत नसेल तर यांनी आम्हा सर्व महिलांना परमिशन द्यावी. आम्ही तशी ती दारूबंदी नसेल होत तर आम्ही परत सगळ्या महिला दारू चालू करतो गावामध्ये. आणि ह्या आयाबहिणी माझ्या उन्हातान्हात कुठं कामं न करता त्या त्यांच्या संसाराचा परपंचाचा उदरनिर्वाह त्या निमित्ताने करू शकतील.
प्रतिनिधी अण्णासाहेब चौधरीसह सुचिता कुलकर्णी, SP 24 तास, अकोले.